रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची किर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
सदा नाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्ता समाधान. महाराज, आम्ही आमच्या जीवनामध्ये नामसाधना केली. ती नामसाधना कशी केली? सदा नाम घोष करू हरिकथा, सतत सदा. जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगामध्ये हा शब्द सतत येतो, सदा शब्द. आपण जी भक्ती करतो ती कदा कदा असते आणि संतांची जी भक्ती असते ती सदा असते, सतत. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कोणत्याही अवस्थेमध्ये भेद होत नाही. जागृत अवस्थेतही ते काय करतात? भक्ती करतात. स्वप्न अवस्थेतही ते भक्ती करतात आणि सुषुप्ती अवस्थेतही ते भक्ती करतात. जागृती, स्वप्न, सुषुप्ती, आत या तिन्ही अवस्थेमध्ये ते काय करत असतात? नामचिंतन करतात. सदा नाम घोष करू हरिकथा. महाराज, आपला वारकरी संप्रदाय हा अन्य संप्रदायाहून वेगळा आहे. कसा वेगळा आहे? यामध्ये जे साधनेचं स्वरूप आहे ते फार वेगळं आहे महाराज. असं हे स्वरूप आपल्याला कुठं बघायला मिळतं का? उत्तर भारतात कुठेही जा, योग करताना बघा कष्ट आहे, जप करताना बघा कष्ट आहे, ध्यान करताना बघा कष्ट आहे. पण इथं ही साधना चाललेली आहे, हे नामसंकीर्तन चाललेलं आहे, हा जो नामघोष चाललेला आहे, कुठं काही कष्ट दिसतात का? आणि हाच हीच साधना जगद्गुरु तुकोबारायांनी केली. सदा नाम घोष करू हरिकथा, तेने चित्तास तेने सदा चित्तास समाधान. त्यांच्या जीवनामध्ये समाधान प्राप्त झालं. कोणत्या कोणत्या गोष्टीमुळे समाधान प्राप्त होतं? चार पाच गोष्टी आहे महाराज. त्या त्या गोष्टीमुळे काय मिळतं? समाधान मिळतं. मन प्रसन्न केलं, समाधान आहे. संतांच्या चरणाची सेवा केली, समाधान आहे. देवाची प्राप्ती करून घेतली, समाधान आहे. आणि आणखी एक गोष्ट, नामचिंतन केलं की समाधान आहे. विचार केला, समाधान आहे. पाच सात गोष्टी आपल्या तुकोबारायांनी गाथेतच सांगितलेल्या आहे. कोणती कोणती गोष्ट केली की समाधान प्राप्त होत आहे, काय काय केलं की समाधान मिळत आहे. तर पहिली गोष्ट पहिली गोष्ट काय? विचार केला पाहिजे. विचाराने समाधान मिळतंय. हा, विचारा वाचून समाधान मिळूच शकत नाही. विचारा वाचून न पविजे समाधान. तुकोबाराय म्हणतात समाधान मिळवायचं आहे ना, आता इथं मंडपात जेवढे बसलेले आहे ते काहीतरी समाधान मिळण्यासाठीच इथं कीर्तनाला आलेले आहे. आणि त्यांचं जर का समाधान झालं नाही का ते असमाधानी होण्याची शक्यता आहे. म्हणून नऊ पर्यंत त्यांचं समाधान करू, <laughs> नऊ पर्यंत आपण समाधान करून टाकू.
तर समाधान विचारानंच मिळतं बरं का, फक्त प्रापंचिक विचारानं मिळत नाही. कधी कधी माणसं काही विचार करतात, कोणत्याही विचारानं कशाही विचारानं समाधान मिळत नाही. आत्म आणि अनात्म याचा जो विचार आहे त्याच विचाराने काय मिळतं? समाधान मिळतं. आत्मा काय आणि अनात्म काय? अनात्म संसाराची निवृत्ती आणि आत्मस्वरूपाची प्राप्ती याने समाधान मिळत असतं. म्हणून विचारा वाचून न पविजे समाधान. काय काय कधी कधी माणसं काहीही विचार करतात आणि त्याच्यातून समाधान मिळवण्याचा प्रयत्न करतात, पण त्याच्यातून काही समाधान होत नाही, असमाधानच हातात पडत असतं. एक मनुष्य असाच शिकलेला होता, सुशिक्षित बेकार म्हणतात त्याला. सुशिक्षित बेकार गावामध्ये काही काही गावात असतात, या गावात नाही, कारण की या घरांवरूनच वाटतंय हे गाव काय आहे, चांगलं आहे. तर असाच एक सुशिक्षित बेकार आपल्या घराच्या बाल्कनीमध्ये रोज यायचा आणि रोज आल्यावर समोरून पाटलाच्या जाणाऱ्या म्हशी बघायचा. पाटलाच्या भरपूर म्हशी जायच्या आणि मग त्याला रोज वाटायचं, त्याच्यामध्ये एक म्हैस होती, सुंदर तिचे शिंग होते, टोकदार शिंग होते आणि ती शिंग बघून त्याला असं वाटायचं काय सुंदर शिंग दिलेले आहेत, हा सुंदर शिंग आहेत. आणि त्या शिंगामध्ये आपण डोकं एक दिवस घालायचं म्हटलं, म्हशीच्या शिंगामध्ये डोकं घालायचं. आता म्हशीच्या शिंगामध्ये डोकं घालायचं हा तो विचार करू लागला. एक महिना गेला, रोज बघायचा कशी चालते म्हैस, कशी जाते, कशी दिसते, कसं मग डोकं घालीन मी, असा विचार करायचा. महिनाभर विचार केला आणि एक दिवस म्हटलं आता थांबायचंच नाही, बघूच म्हटले कसं काय म्हशीच्या शिंगामध्ये डोकं जात आहे म्हटले. गेला मग आतमध्ये गेला, म्हशी होत्या सगळ्या. आता त्या म्हशीच <laughs> त्या म्हशीच्या शिंगापाशी गेला आणि डोकंच घातलं त्या शिंगामध्ये. आता म्हशीच्या शिंगामध्ये डोकं घातल्यावर म्हैस काय करते हो? तुमच्याकडे काय करते? हा, काही ठिकाणी बोकाळली म्हणतात, हा बोंगा केला म्हणतात.
बोंगाळी म्हणतात,
काय म्हणतात तुमच्याकडे?
बोंगाळी.
हा, काही ठिकाणी म्हणतात बोंगा केला म्हशीनं, म्हशीनं केला ना बोंगा. बरं, म्हशी त्या काळात, आता इथं बी तसेच आहेत, गल्ल्या छोट्या माणसा, त्या काशीच्या गल्ल्यासारख्या, त्या गल्लीमधून निघाली छोट्या छोट्या गल्ल्या, इकडं आपट तिकडं आपट. महाराज त्याचा त्याचा बार खिळखिळा करून ठेवला म्हशीनं. आणि मग एका ठिकाणी उखांड्यावर म्हशीला बी बराच ताण झालेला होता, म्हशीनं आल्हाद सोडला गडी.
आणि असा निश्चित पडला, असा उतंदडक पडला महाराज. सगळे बघत होते, जोपर्यंत म्हशीच्या शिंगात होता तोपर्यंत जवळ कोणीच आलं नाही. म्हशीपासून जसा मोकळा झाला का नाही, सगळे जवळ आले. अरे काय म्हटले हे, कस काय म्हशीच्या शिंगात अटकला, काय विचार केला का नाही तू, काय विचार करायचा का नाही तू म्हटले. तो म्हटला एक महिन्यापासून विचार करतो तू म्हटले बाबा म्हशीच्या शिंगात डोकं घालण्याचा. आता असला विचार जर केला ना तर मला वाटत नाही बा काही समाधान होईल, सगळं असमाधानच झाल्याशिवाय राहणार नाही. तसं विचारा वाचूनही न पविजे समाधान, देह त्रिगुणाचा बाधा माझी नाही गुणसुधा. विचार करायला सांगतायत एक गोष्ट. दुसरा घटक सांगितला, कशानं समाधान मिळतं? मनाच्या प्रसन्नतेनं समाधान मिळतं. तुकोबाराय म्हणतात, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छा ते. तुकोबाराय म्हणतात माणसाच्या जीवनामध्ये मनाच्या ठिकाणी त्याने जर प्रसन्नता निर्माण केली का त्या प्रसन्नतेनं त्याच्या ठिकाणी समाधान निर्माण होतं. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छा ते. समाधान मिळतंय मनाच्या प्रसन्नतेनं. माणसं उगाच महाराज अप्रसन्न होतात. प्रसादे सर्व दुखाणाम हानिरस्योपजायते, प्रसन्न चेतसो याशु बुद्धी परिवर्तिष्ठते. माणसाने प्रसन्न झालं पाहिजे बरं का. हा, घरात सुद्धा आपण प्रसन्न असलं पाहिजे. बायकोवर प्रसन्न राहा, आई वडिलांवर प्रसन्न राहा, मुलावर सुद्धा प्रसन्न राहा. संसार सुखाचा होईल. संसारामध्ये सुख मिळतं पण प्रसन्नतेनं मिळतं. माणसं उगाच अप्रसन्न आहेत. कोणाला कशामुळं अप्रसन्नता, कोणाला कशामुळं अप्रसन्नता. काही काही लोक उगाच टेन्शन घेतात. आमचे एक रामानंद स्वामी महाराज ओंकारेश्वरचे, ते म्हणायचे, त्यांचं वाक्य होतं, मस्त रहो मस्ती में आग लगे बस्ती में. आपण आपल्या जीवनामध्ये मस्त राहिलं पाहिजे महाराज. आपली मस्ती थांबवली नाही पाहिजे, आपल्यामध्ये मस्ती असली पाहिजे. फक्त ती मस्ती ही परमार्थाची असली पाहिजे. ते म्हणायचे जगाला आग लागली तरी चालेल, आपल्या मस्तीला आपण विसरलं नाही पाहिजे. हा, जनक माहिती का? जनक महाराज, जनकाचा वाडा पेटला. शिपाई सांगायला आला, महाराज वाडा पेटलाय वाडा. पेटू दे म्हटले, पेटू दे म्हटले. महाराज आपल्या कक्षापर्यंत त्याचं काय आलेली आग आलेली आहे, येऊ दे म्हटले, काय अडचण नाही. महाराज आता तुमच्यापर्यंत आग आलेली आहे, येऊ दे म्हटले, काय नाही.
आणखी पुढं तुमच्या शरीराला आग लागली म्हटलं, लागू दे, ही प्रसन्नता आहे, ही मस्ती आहे. आणि परमार्थाची खरं तर मस्ती वेगळी असते बरं का. अशी मस्ती उपभोगायला तुम्ही पंढरपूरच्या वाळवंटात या, काय मस्ती असते महाराज. अहो हे महात्मे आपले उज्ज्वलानंद बाबा सुद्धा काय मस्तीत जगले महाराज ही लोक. कोणत्याही स्थितीचा त्यांना स्पर्श नव्हता. आपलं कसं झालेलं आहे माहिती का, आपण पूर्ण बरबटलेले आहोत. खालून वरून आपल्याला संपूर्ण काय लागलेला आहे, लेप लागलेला आहे. आपण सगळं एकदम आपलं जीवन म्हणजे त्याला काडीमोल किंमत नाही. संतांच्या जीवनाला किंमत आहे महाराज. काय जीवन जगले महाराज काय काय संत. असं जीवन जगू शकत नाही कोणी. कितीही दुःख येऊ द्या, कितीही संकट येऊ द्या, हे लोक डगमगले नाही बघा. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये मन प्रसन्नता फार महत्वाची आहे. उदासीनता, आताचा जो काळ आहे ना, लोक फार उदासीन दिसतात तो कधी कधी. काय त्यांच्या ठिकाणी एवढं दुःख निर्माण झालेलं आहे काही कळायला तयार नाही. उगाच तोंड सोडतात लोक. हा, उगाच तुम्ही तोंड सोडा, पण कधी तुमचं सगळं नष्ट झालंय त्यावेळेस. पण तुमचं काहीही नष्ट न झालेलं असताना सुद्धा तुम्ही उदास होतायत. आताची तरुण पिढी तर नैराश्यवादाच्या गर्तेमध्ये डवळत चाललेली आहे. काय करावं हे सुद्धा कळायला तयार नाही. हा, काय करावं काय करू नये, काय खावं आणि काय खाऊ नये याचा विवेक, ससत विवेक आपल्याला बघायला मिळत नाही. मुलं आईवडिलांकडे बघत नाही, भावाकडे बघत नाही, बहिणीकडे बघत नाही. ही काय मनाची प्रसन्नता आहे का? म्हणून मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, सुख समाधान मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छा ते. दुसरं कारण समाधान प्राप्तीचं सांगितलं. तिसरं सांगितलं सुख समाधान हे कोणाकडे आहे तर आमच्या संतांच्या चरणावर आहे. देवाच्या प्राप्तीमध्ये समाधान आहे, आत्मदर्शनामध्ये समाधान आहे. ज्ञानोबरायाची ओवी सांगतो, गुरु तेथे ज्ञान ज्ञानी आत्मदर्शन दर्शनी समाधान अति जैसे. दर्शनामध्ये काय आहे? समाधान आहे. समाधान त्याच्यातून मिळवा. आणि आणखी एक गोष्ट, संतांकडे काय आहे? समाधान आहे. गायनाचे उडे आपुलिया छंदे मनाच्या आनंदे आवडीने. एवढा आनंद आपल्यामध्ये घेता आला पाहिजे. यामधून काय आहे? समाधान आहे. असमाधानाची भरपूर कारण आहेत. काही काही लोक कधीही समाधानीच नसतात, हा? कधीही असमाधानीच. कशावरून समा असमाधानी होतील सांगता येत नाही. म्हटले बायकोनं जेवण बनवलं पण त्याच्यात मीठच नाही टाकलं, झाला असमाधानी. अरे समजून घे, राहिला असन.
ती बी मान माणूसच आहे, तिनं भाजीत मीठ टाकलं नाही म्हणून याचं समाधान बिघडलं, लगेच ताटाला जातो हॉटेलला म्हणले लगेच. असं नाही, समाधान आपलं टिकून राहिलं पाहिजे. आणि या समाधानासाठी संतांनी जो मार्ग सांगितलेला आहे त्याचं अनुक्रमण आपण केलं पाहिजे. संतांनी सांगितलं, सदा नाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्ता समाधान. महाराज, आपली जी साधना आहे वारकऱ्यांची ती अशी लपून छपून करण्याची नाही, सगळ्यांनी मिळून करण्याची आहे. लावणी मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने. मृदंग लावायचा, काय साधना, सुंदर साधना आहे बघा. वृक्ष साधना नाही हा, मृदंग लावायचा आहे, लावलेला मृदंग, श्रुती लावायची, टाळांचा घोष, आणि या घोषामध्ये काय करायचे, साधना करायची. अशीच साधना जगद्गुरु तुकोबारायांनी केली. हा, जेथे तुझ्या कीर्तनाचा घोष, जळती पापे पळती दोष. महाराज घोषच का करायचा? गपचीप आपल्या मनातली मनात करू की? तसं नाही. घोषाने दोष निवृत्त होतात म्हणून घोष करायचा आहे. काय काही लोक म्हणतात तुमचे वारकरी उगाच आरडतात. अका ते आरड नाही का, तो घोष आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की
जय.
असं याला म्हणतात घोष. ही वारकऱ्यांची आमची काय साधना आहे महाराज. आणि तुम्ही खरंच सांगतो तुम्हाला, तुम्हाला काय रामदेव बाबासारखे प्राणायाम करण्याची गरज नाही. तुम्ही फक्त रोज काय करा, नामघोष करा महाराज. नामातलाही ताकद आहे, नामघोषात खूप ताकद आहे. दुसरं साधन करण्याची गरज नाही. नामात जेवढी ताकद आहे तेवढी ताकद कशातच नाही, आणि नामघोषात त्याच्याहून अधिक ताकद आहे. उदाहरण देऊ का? टाइम कमी आहे, छोटंसं उदाहरण सांगताना थांबवतो. आमच्या नामामध्ये किती ताकद आहे महाराज. देवांच्या आया एकत्र आल्या, एका ठिकाणी बसल्या. आता बाया एकत्र आल्या आणि गप्प बसल्या असं कधी घडत नाही. एकत्र आल्या म्हणजे काय, एकाने पैस टाकली म्हटले, म्हटले बाया जर एकत्र आल्या, जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य काय, म्हटले त्या गप्प बसणं हे सगळ्यात मोठं आश्चर्य आहे. बाया एकत्र आल्यावर गप्प बसतीत बाय. हा, तुमच्याकडे बसतात का काय? आता बसलेले आहेत बा. बाया एकत्र येतात आणि गप्प बसत नाही. तीन माता एकत्र आल्या, रामचंद्रांची आई कौशल्या आली, हनुमंताची आई काय नाव, अंजनी आई, आणि अगस्तींची पत्नी लोपमुद्रा, या तिघी एकत्र आल्या आणि ज्याच्या त्याचं ते गुणवर्णन करायला लागल्या.
कौशल्यानं सांगितलं, माझा राम काय त्याचा पराक्रम म्हटले, समुद्रावरून पूल बांधून लंकेला गेला म्हटले. तिनं सांगितलं, ठीक आहे बाई. अंजनी मातेनं सांगितलं, तुझं बरोबर आहे, पण पूल बांधण्याची काही गरजच नव्हती. माझा एवढा बलभीम असणारा हनुमंत, हा तो असताना पूल बांधण्याची गरजच नव्हती, त्यांना कशाला पूल बांधायचा, उड्डाण करून गेलो असतं म्हटले सगळे. ठीक आहे म्हटले. लोपमुद्रानं गप्प बसाव ना, लोपमुद्रा म्हटले, तुमच्या दोघांची गरज नव्हती म्हटले, हे पूल बांधण्याची गरज नव्हती आणि काय करण्याची गरज नव्हती, उड्डाण करून जाण्याची गरज नव्हती. माझा नवरा एका याच्यामध्ये काय करतोय, एका घोटामध्ये समुद्राचं प्राशन करतोय. अशी तिघांची चर्चा हनुमंतरायानं आणि रामचंद्रांनी ऐकली. रामचंद्राने सांगितलं, हनुमंता थोडस यांना समजावून सांग म्हटले. हनुमंतराय गेले आणि मग हनुमंतरायानं त्यांना सांगितलं की माता मावल्यांनो, तुमची चर्चा चालली पण ती चुकीची चाललेली आहे. चर्चा अशी आहे, खरं असं आहे, त्याच्यातलं मर्म असं आहे, रामामध्ये सुद्धा एवढी शक्ती नाही की ते समुद्रावर पूल बांधीन. रामात शक्ती नाही, रामाच्या नावात शक्ती आहे म्हटलं. रामाच्या नावामुळं पूल झालेला आहे.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.